आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
प्रधानमंत्री बेटी बचाओ या योजनेअंतर्गत 2 लाख रुपये मिळणार असं अमिष दाखवून मिरज BEDAG येथील ग्रामस्थांना हजारोंना लुटणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. प्रधानमंत्री बेटी बचाओ योजनेअंतर्गत 8 ते 32 वयोगटातील महिलांना 2 लाख रुपये मिळणार असल्याचं सांगून BEDAG येथे या योजनेचे कार्यालय 3 महिलांनी काढलं होतं. ही माहिती BEDAG गावामध्ये पसरल्याने योजनेचा फॉर्म भरून लाभ घेण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली. योजनेचा फॉर्म भरण्यासाठी कार्यालयातील महिला प्रत्येकी 50 रुपये घेत होत्या. याची माहिती सामाजिक कार्यकर्ते उमेश पाटील यांना समजल्यानंतर त्यांनी शासन स्तरावर या योजनेची माहिती घेतली. अशी कोणतीही योजना सुरू नसल्याची माहिती त्यांना मिळाल्यानंतर उमेश पाटील यांनी फॉर्म भरून घेणाऱ्या महिलांना याचा जाब विचारला. या योजनेबाबत उडवाउडवीची उत्तरे महिलांनी दिली. मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी BEDAG येथे जाऊन 2 महिलांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून योजनेचा लाभ मिळावा यासाठी ग्रामस्थांनी भरलेले 525 फॉर्म पोलिसांनी जप्त केलेत. सुमारे 26 ते 28 हजार रुपयांची लूट या दोन महिलांनी केली.
तुम्ही
तुम्ही यांना एखादी पावती तर दिल्या
कशासाठी काय योजना आहे?
2 लाख रुपये मिळतात म्हणून 50 रुपये साठी हे करायला दंड.
का, काय तर दिलंय का?
50 रुपयासाठी कोण करत नाही तर पैसे सगळ्यांचे देणार समजा नसल्या योजना.
मग काय घेतला फॉर्म भरून तुम्ही? कशासाठी घेतला तुम्ही? दिशेला तर 1000 रुपये दिशेला भरून काय घेतला? लोकांचं एवढं 2 दिवस लोकांची कामं सोडून येत आहेत लोक.
लोकांना त्रास किती झाला, त्रास किती झाला?
काय तुम्हाला अधिकार कोण दिला? यो कोण
तेच सांगते मी, त्या मॅडम
आणि एक आहे,
दिला सांगा ना अधिकार.
आल्यात ना, मॅडम येतात ना,
हो ना, यांच्या दोघांवर केस करा.
कोण बी येईल, कोण बी काय बी एक गरीबाची पोरगी तिला इथं अडचण काय तर आणल्यामुळे तिथं शिक्का दिला तिने, त्याचा तुम्ही एक लगेच गैरप्रकार
हा, ग्रामपंचायत 10,000 रुपये घ्यायला ग्रामपंचायत घेणार की
तिने गैर आपल्या अंगावर टाकला बोलत नाही.
ग्रामपंचायत बेडगाच्या नागरिकांना शिक्का दिला, अर्घाच्या लोकांनी शिक्का दिला, कुणासाठी नाही, हे सगळं बोगस आहे.
हे आम्ही कुणासाठी करायलोय? आमच्यासाठी करायलोय का हे? आम्ही आमच्यासाठी. आमची पण ती एक भावना आहे.
बोगस का करता? आम्हाला काय होगा मॅडम, योजना असेल चांगला असेल करा तुम्ही.
तुमची जशी भावना आहे ना, हे माहित नव्हतं आम्हाला. तुम्ही काढताय हे आमच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही हे करताय ना, हे चांगलीच नाही, तुम्ही करताय मला पण
नाही काढायच्या विषय नाही, तुम्ही बोगस का केला? लोकांना का फसवला?
शासकीय योजनेचे आमिष दाखवून भोळ्या भाबड्या जनतेची लूट करणाऱ्या या महिलांच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते उमेश पाटील यांनी केली. शासकीय योजनांची माहिती घेतल्याखेरीज अशा बोगस योजनांना नागरिकांनी बळी पडू नये असे आवाहनही त्यांनी केले.
या योजनेअंतर्गत काही महिला बचत गटाकडून व वालनेस हॉस्पिटल सिस्टर यांच्या वतीने वय वर्ष 8 ते 32 मुलींचे असे त्यांचे फॉर्म भरून घेऊन त्यांच्याकडून 50 रुपये आकारणी करण्यात येत आहे. हे फॉर्म पूर्णपणे चुकीचे व बोगस योजना आहे असं आमच्या आज सकाळी सर्व नागरिकांना माहिती पडली. गेले 2 ते 3 दिवस झाले हा कारभार सुरू होता, पण आमच्या पूर्ण कार्यकर्त्यांच्या कानावर काल संध्याकाळपासून हा व्यवहार सुरू आहे असं समजल्यानंतर आज सकाळी सर्व कार्यकर्ते जाऊन याची सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं असता ही योजना शासनाची आहे, शासनाची आहे तर तुमच्याकडून त्याचं शासनाचं परिपत्रक आहे का हे सुद्धा आम्ही त्यांना विचारलं. कोणतंही परिपत्रक नसताना आम्हाला कोणतरी सांगलीतल्या व्यक्तीने हे फॉर्म दिलेत आणि भरून द्यायला सांगितल्यात. मग आम्हाला पूर्ण खात्री करून घेतल्यावर हे बोगसरित्या ही पैसे भरून घेऊन लोकांची लूट सुरू आहे असं लक्षात आले. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला ही माहिती कळवल्यानंतर शासकीय यंत्रणेला माहिती कळवली. त्यानंतर पोलीस यंत्रणा इथं हजर झाली. त्यानंतर त्यांनीही सुद्धा चौकशी केली तर 500 ते 600 फॉर्म ह्याने मुलींच्याकडून भरून घेऊन त्यांची 50 रुपयाच्या ह्यानं लूट करून त्यांचा वेळ वाया घालवून पालकांचा, त्यांच्या माता भगिनींचा 3 दिवस झालं ह्या मुली रांगेत उभा करून त्यांनी फॉर्म भरून घेतलेला आहे. आणि ह्या फॉर्म भरण्यासाठी त्यांनी मुलींचं स्पेशल अकाउंट, बँकेचं अकाउंट हवे आहे असं सांगून त्यांनी 10-10 हजार रुपये काही महिलांनी व्याजानं पैसे काढून आणि मुलींना 2 लाख रुपये हे फॉर्म भरल्यानंतर खात्यावर जमा होतात अशी खोटी माहिती देऊन त्यांच्याकडून लुबाडणूक केलेली आहे. आणि त्वरित त्यांच्यावर पोलिसांच्याकडून, शासकीय यंत्रणेकडून अशा फसवणूक करणाऱ्या लोकांच्यावर कारवाई व्हावी. त्यामध्ये महिला बचत गटाच्या 2-3 महिला आहेत, वॉलनेस हॉस्पिटल यांची सिस्टर ती कामगार आहे, यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी आणि अशा भूलथापांना कोणीही इथून पुढे बळी पडू नका असेच ग्रामस्थांच्या वतीने मी आवाहन करतो आणि त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.